मित्रांनो, तुम्ही बघत असलेली sparkular machine आहे, जे की एस्प्रोच्या ब्रँडिंगसोबत येतं आणि याचा स्पार्क मॅजिक मॉडेल आहे. क्वालिटी बढिया आहे. पाचशे वॅट पाच पाचशे वॅट याचा पॉवर आहे आणि मोठा साईज आहे, हँडल आहे, क्वालिटी एक नंबर आहे. डी एम एक्स आणि रिमोटने ऑपरेट करू शकता. याच्यासोबत एक रिमोट मिळतं, म्हणजे दोन मशीनसोबत दोन रिमोट मिळणार. याचा पूर्ण मॅन्युअल मिळतो. याला तुम्ही रिमोटने आणि डी एम एक्स दोन्ही पण ऑपरेट करू शकता. आता तुम्ही बघत असलेल्या या मशीनमध्ये डी एम एक्स कनेक्टेड आहे, ॲड्रेस वन आहे आणि प्रीहीट ऑफ आहे. आता हे डी एम एक्स कनेक्ट केल्यानंतर याच्यामध्ये ही पहिली बटन प्रेस करायची. ही जशी प्रेस केल्यानंतर ही याच्यासाठी प्रीहीट ऑन करावं लागणार. जसं बघा, इथे लाल लाईट बंद आहे. जसं मी याला वर करतो, जसं सगळ्यात वर केलं तर बघा, याच्यात रेडवाला लाईट सुरू होतो, म्हणजे हा प्रीहीट ऑन झालेला आहे, म्हणजे रेडी आहे मशीन. आणि वर्कवाला पण लाईट याच्यात रेडी रेडी असल्यामुळे हे सगळं ऑन करणार. जसं मी हे बटनला रेस केलं, म्हणजे याला वर केल्यानंतर इथून स्पार्क निघणं सुरू होणार. आता याच्यात सध्या पावडर फिल नाही केलेला आहे, त्याच्यामुळे फक्त आवाज येणार. तर सुरू करतो, रेडी स्टार्ट. हे बघा, इथं प्रीहीट ऑन केलेलं आहे. रेडी साईन केल्यानंतर याच्यात याच्यात जसं रेडीवाला जसं इंडिकेशन आलं, प्रीहीट ऑन आहे. बघा, दोघांमध्ये प्रीहीट ऑन आहे. बघा, प्रीहीट ऑन आहे आणि याचं टेम्परेचर रेज झाला, इथं रेडी लाईट सुरू झाला की रेडी लाईट सुरू झाल्यानंतर याच्यातून स्पार्कल निघतं. याच्यामध्ये पावडर फिल केल्यानंतर हे सगळं दिसणार. बघा, अशा प्रकारे डी एम एक्स आहे. डी एम एक्समध्ये ही पहिली स्कॅनरची बटन सिलेक्ट करायची असते आणि ही आणि ही जी वर केल्यानंतर प्रीहीट याचा ऑन होतो. प्रीहीट ऑन केल्यानंतर बघा, याच्यात रेडी साईन आलेला आहे. बघा, हे रेडीवाला लाईट लागलेला आहे. याच्यामध्ये पण रेडीवाला लाईट लागणार, म्हणजे हा एल ई डी इंडिकेट होणार. त्याच्यामुळे आपल्याला कळणार की ही मशीन रेडी झाली. बघा, दोन्ही पण रेडी झालेलं आहे. याच्यात पावडर फिल केलेलं नाही. आता बघा, ही जर बटन मी जसे ऑन केली, बघा फुल स्पीडमध्ये ऑन होता. जसं मी बटन कमी करणार तसं कमी जास्त आपण करू शकतो, त्याला सुरू आणि बंद करू शकतो, बरोबर आहे. आणि हे बघा, ही जी ही जी बटन आहे, या बटनला ऑपरेट केल्यानंतर प्रीहीट बंद होऊन जातं. बघा, हे रेडवाला इंडिकेशन बंद झालेलं आहे, तुम्ही बघत असलेला. आता जसं याला वर केल्यानंतर रेडवाला इंडिकेशन सुरू होतं. बघा, रेडवाला इंडिकेशन सुरू झालेलं आहे. आणि जसं या बटनला मी सुरू केलं, म्हणजे वर केलं, बघा मशीन सुरू होत आहे, म्हणजे त्यातून स्पार्कल निघणार. आता पावडर फिल केलं की सगळं तुम्हाला दिसणार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही मशीन तुम्हाला पाहिजे असल्यास all India cash on delivery available आहे. तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धाही मागू शकता. या मशीनसोबत एक रिमोट येतो, एक केबल येतं. याच्यात डी एम एक्स केबल नाही मिळत. डी एम एक्स केबल तुम्हाला वेगळा पाहिजे असला तर तुम्ही वीस मीटर, दहा मीटर, पाच मीटर जितका पाहिजे तितका तुम्ही एक्सटर्नल म्हणजे वेगळा तुम्ही आमच्याकडून मागवू शकता. अशा प्रकारे स्पार्क एस्प्रोचा मॉडेल आमच्याकडे मिळतं. तर तुम्ही आमच्या लोकेशनला या, मशीन पूर्ण चेक करा आणि नंतर घेऊन जाऊ शकता. किंवा ऑल इंडिया कॅश ऑन डिलिव्हरीची सुविधा आमच्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी सुविधेने सुद्धा तुम्ही हा प्रोडक्ट मागवू शकता. सोपं आहे याला चेक करणं आणि रिमोटने ऑपरेट करणं. आता बघा, हे मशीन आहे, या मशीनचा मी डी एम एक्स बंद करतो. बघा, हे बटन बंद केले डी एम एक्सची. डी एम एक्सची बटन बंद केल्यानंतर बघा लागली, त्याच्यामधलं सगळं बंद झालेलं आहे. आता याला रिमोटने ऑपरेट करायचं आहे. तर बघा, इथलं रेड लाईट बंद आहे, तर मी ऑन करणार. ऑन केल्यानंतर इथला रेड लाईट लागणार. बघा, रेड लाईट लागलेला आहे, म्हणजे प्रीहीट याचा ऑन झालेला आहे. आणि जसं पाच सेकंदाची बटन मी प्रेस करणार तर हे दोन्ही पण मशीन सुरू होणार. बघा बघा दोन्ही पण हे मशीन सुरू झालेले आहे आणि याने बंद होतात. बघा, अशा प्रकारे याच्यामध्ये पावडर फिल केल्यानंतर बढिया रिझल्ट येणार. आणि अशा प्रकारे जर मशीन तुम्हाला पाहिजे असली आणि हे ऑटो कनेक्टेड असतं, म्हणजे एकाच रिमोट दोन्ही पण मशीनला लागतात. जितक्या पण स्पार्क मॅजिक तुमच्या मशीन तुमच्याकडे असणार, हा एकच रिमोट सगळ्या मशीनमध्ये काम करणार. अशा प्रकारे हे युनिव्हर्सल मशीन आहे. सगळ्या इव्हेंटमध्ये बढिया परफॉर्म करतं. हेवी ड्युटी आहे आणि साईज पण याचा मोठा आहे, बिग साईज आहे. हँडल असतं याला, कुलिंग फॅन वगैरे सगळं असतं. अशा प्रकारे ही मशीन जर तुम्हाला पाहिजे असलं, तुम्ही विश्वास इव्हेंट्सकडे कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे तुमच्यापर्यंत मागवू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला अवश्य लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.